सिंधी बाजारात पत्र्याच्या शेडला विजेचा शॉक, एकाचा मृत्यू, एक गंभीर जखमी. प्रशासनाच्या हलगर्जीपणाने घेतला एकाचा बळी, नागरिकात संताप. जालना शहरातील सिंधी बाजारात सोमवारी संध्याकाळी मोठी दुर्घटना घडली. पत्र्याच्या शेडला विद्युत प्रवाह उतरल्याने मितेश बिधानिया वय पंचेचाळीस, लक्कडकोट जालना यांचा जागीच मृत्यू झाला असून मुनमुन संदीप नवमहलकर वय चौदा वर्ष मुलगी गंभीर जखमी झाली आहे. तिला तातडीने उपचारासाठी शहरातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार गणपती विक्रीसाठी व्यापारी सिंधी बाजारात बसले होते. अचानक आलेल्या पावसामुळे काही विक्रेते पत्र्याच्या शेडखाली आसरा घेत होते. मात्र शेडमध्ये करंट उतरल्याने ही दुर्घटना घडली. महत्त्वाचे म्हणजे यंदा महापालिकेने गणपती विक्रीसाठी सिंधी बाजारावर बंदी घालून आझाद मैदानावर बाजार भरवण्याचे आदेश दिले होते. मात्र राजकीय दबावामुळे पुन्हा सिंधी बाजारातच मार्केट उभारण्यात आल्याची नागरिकांत चर्चा आहे. दरम्यान मोठी गणपती मूर्ती ट्रॅक्टरवरून नेत असताना ती विद्युत तारांना लागून तार तुटली आणि तोच तार शेडवर पडल्याने अपघात घडल्याचं स्थानिकांनी सांगितलं. चार दिवसापूर्वी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या उपस्थितीत पोलीस महावितरण आणि महापालिकेचा संयुक्त रूट मोर्च काढण्यात आला होता. यावेळी लोंबकळणाऱ्या तारा व वायर तातडीने हटवण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. मात्र महावितरण आणि महापालिकेने वेळेत कारवाई न केल्यानेच हा अपघात झाल्याचा आरोप नागरिक करत आहेत. अपघातानंतर परिसरात खळबळ उडाली असून प्रशासनाच्या निष्क्रिय भूमिकेबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. घटनेची माहिती मिळताच माजी आमदार कैलास गोरंट्याल, अक्षय गोरंट्याल, भास्करराव आंबेकर आणि अभिमन्यू खोतकर, विष्णू पाचफुले यांनी रुग्णालयात भेट देऊन जखमीची विचारपूस केली. यावेळी भाजप नेते कैलास गोरंट्याल यांनी रुग्णालयात भेट दिली असता जखमी मुलीची प्रकृती चिंताजनक असल्याचे डॉक्टरांनी सांगितलं. त्यावर जे काही उपचार असतील ते करा, पैशाची चिंता करू नका, मुलीच्या उपचाराचा पूर्ण खर्च आपण देऊ असे गोरंट्याल यांनी डॉक्टरांना सांगितलं.
नाही, पण बी पी पल्स वगैरे चांगला आहे.
चांगलं आहे.
एक फोर्टी एट अवर्समध्ये आपल्याला कळेल, म्हणजे हां, म्हणजे थोडं कळेल आपल्याला कसं राहत काय राहत.
वांड रप्चरवर बघा काही पैशाचं काहीच आम्ही करू काय तर पैशाचं काही तुम्ही घेऊ नका, आम्ही करू.
Yes sir. Yes sir. Yes sir. Yes.
वाचली पाहिजे बस मुलगी.
हो ना सर, ते तर.
मी करतो जे असेल ते.
Yes sir.
करतो काय प्रॉब्लेम करतो.
Yes. Yes sir.
देखो भैया, डॉक्टर के हाथ में है. हम बोल रहे कि पैसा हम, हम लोग देंगे, पैसे की फिक्र करना नहीं. जो भी वी I P treatment है वो करना नहीं. हाँ, ठीक है डॉक्टर साहब, माझ मी देणार पैसे.
हो सर.
हां.
काय घटना घडली?
आज Jalna शहरामध्ये अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. आमच्या पाशी समाजातील एक व्यक्ती आणि त्यांची पत्नी मुलगी यांना विजेचा शॉक लागल्या कारणानं दुर्दैवी एक घटना घडली आणि मुलीची सुद्धा तब्येत काही बरोबर नाही, प्रकृती बरोबर नाही.
मुली मुली
आणि खरं तर आता ह्या गणपतीच्या काळामध्ये अत्यंत काळजी घेणं आता आवश्यक आहे असं मला वाटतं. एक बऱ्याच प्रमाणामध्ये ट्रॅफिक जाम व्हायला लागली, तर प्रशासनानं या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देऊन अशा घटना होऊ नये, अशा दुर्दैवी घटना होऊ नये यासाठी काळजी घेणं अत्यंत आवश्यक होतं, पण ते दिसून येत नाही. आणि म्हणून आज या निष्पाप लोकांचा जो काही हा प्रसंग यांच्या आयुष्यामध्ये आला, तर मला वाटतं याचा प्रशासनानं आता तरी गंभीरपूर्वक कुठेतरी विचार करावा. आणि या घटनेबद्दल आम्हालाही खूप दुःख वाटतंय. मागच्या वेळेस सुद्धा आपल्या मोतीबागा तलावामध्ये छत्रपती संभाजी महाराज उद्यानाच्या पाठीमागं अशी दुर्दैवी घटना.